सातवा वेतन आयोगाच्या प्रमुख मागणीसाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी सुरू केलेल्या उपोषणाला यश आलंय. आमदार संग्राम जगताप यांनी मुंबईत पाठपुरावा केल्यानं मुख्यमंत्र्यांनी प्रस्तावावर स्वाक्षरी केली आहे. यानंतर कर्मचाऱ्यांनी आमदार जगताप यांच्या हस्ते लिंबू पाणी पिऊन उपोषणाची सांगता केली. उपोषणाला महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांनी कामकाज बंद ठेवून पाठिंबा दिला होता. दिवसेंदिवस पाठिंबा वाढत चाललाय, तर दुसरीकडे उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली होती. लाईट, पाणी, स्वच्छता, साफसफाई बंद ठेवण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला होता. आमदार संग्राम जगताप यांनी मुंबईतील निर्णयाची माहिती दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला.
महानगरपालिकेच्या आमच्या कामगार बांधवांनी सातवा वेतन आयोग लागू झाले पाहिजे याच्याकरता बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं बाबासाहेबजी मुदगल असतील, जितूभाऊ सारसर असतील, राशीनकर जे असतील, या तिघही मान्यवरांनी सर्व हजारो कामगारांच्या वतीनं तीन लोकांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उपोषणाला या ठिकाणी बसलेले होते. आणि महानगर शहरातील विविध राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, कामगार संघटना असतील, या सगळ्याच लोकांनी सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे अशी मागणी प्रामुख्याने आणि तीव्रतेने केलेली होती. आणि याच्याकरता एक वर्षा दीड वर्षापासून कामगार संघटनेचा पाठपुरावा महानगरपालिका स्तरावरती होता, पण याच्यामध्ये काही तांत्रिक बाबींमुळं हा विषय पुढे जाऊ शकला नाही. पण डांगे साहेबांनी ज्यावेळेला ते आयुक्त म्हणून या ठिकाणी आल्यानंतर युनियननी त्यांचा पाठपुरावा केला की हा प्रश्न तुम्ही आता लवकरात लवकर शासनाकडे पाठवा आणि आयुक्त साहेबांनी देखील सकारात्मकता दर्शवली. तिथेही मंत्रालयामध्ये मागच्या उपोषण सुरू होण्याच्या अगोदरही अनेक वेळा जाऊन आले, उपोषण सुरू झाल्यानंतर देखील जाऊन आले आणि तिथं तो प्रस्ताव हा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पुढे पाठवण्यात आला. आणि आज त्याला आम्ही सकाळच्याच वेळेला मुंबई या ठिकाणी रवाना झालो आणि मुख्यमंत्री महोदयांची त्याला आज सकाळीच आपल्याला त्यांची सही झाली आणि त्याला मान्यता देखील मिळालेली आहे. आणि म्हणून त्यांचं उपोषण सोडवण्याकरता आम्ही ताबडतोब तिथून निघालो आणि संध्याकाळी इथं आलो आणि यांचा आज आमच्या सर्व कामगार बांधवांना विनंती केली, आता तुमचा प्रश्न मार्गी लागला, तुम्ही उपोषण सोडवलं पाहिजे. आणि त्यांनी देखील करता आज उपोषण सोडलेलं आहे.
मनपातील चार हजार विद्यमान तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे.
कर्मचारी युनियन मार्फत आजचा जो हे आमरण उपोषण मागील आठ नऊ दिवसापासून अवलंबलेलं होतं, हे उपोषण संपुष्टात आणण्यासाठी आम्ही शासन दरबारी मागच्या मंगळवारपासून माननीय आमदार संग्राम भैया जगताप समक्ष स्वतः मी पाठपुरावा करत होतो, परंतु वारंवार माननीय मुख्यमंत्री महोदयांची चुकामुक होत होते, परंतु आज स्वतः सकाळी संग्राम भैया यांनी समक्ष माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय नामदार एकनाथ रावजी शिंदे साहेब यांची आपल्या फाईलवरती सही घेतली आणि ती फाईल खाली प्रधान सचिव नगर विकास विभाग यांच्याकडे आली. त्यांच्याकडूनही मला अवगत केलं की तुमची फाईल सकारात्मक पद्धतीनं मंजूर झालेली आहे, आदेश आम्ही एक दोन दिवसात काढतो, तुम्ही जे उपोषणाला बसलेले जे आहेत आपले कर्मचारी त्यांना तशा पद्धतीनं कळवा. तसं मी आज एक पत्र घेऊन आलेलो आहे आणि मी आता हे जे युनियनचे पदाधिकारी आहेत, उपोषण करते आहेत, त्यांच्याकडे हे पत्र मी माननीय आमदार संग्राम भैया यांच्या हस्ते सुपूर्द करीत आहोत.
हॅलो, पाच दहा मिनटं अजून.
गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषणासाठी अहमदनगर महापालिकेच्या दारामध्ये बसलेलो होतो. आमची एकच मागणी होती की आमचा सातवा वेतन आयोग मंजूर करावे. आम्ही गेल्या दहा अकरा महिन्यापासून संग्राम भैयांच्या संपर्कात होतो, त्यांचंही पाठबळ आम्हाला मिळत होतं. मग त्यांनी जो आमचा लाँग मार्च थांबून आम्हाला जे माघारी आणलं त्याचा त्यांनी आज शब्द पूर्ण केलेला आहे व त्यांनी आज आमचा सातवा वेतन मंजूर झाल्याची आज येथे घोषणा केलेली आहे. त्यामुळे आज आम्ही त्यांच्या हस्ते इथलं आमरण उपोषण संपवलेलं आहे. मी भैयांच्या बाबत जास्त बोलणार नाही, पण मला एकच सांगायचं आहे भैयांच्या बाबतीत, या नगर शहराच्या दृष्टीने सांगतो व माझे स्वतःचे अनुभव सांगतो तुमच्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून. सुखादुःखात तर सर्वच भैया, सुखादुःखात तुमच्या सर्वच भैया येतील, पण संकटात येतील फक्त संग्राम भैया, दुसरं कोणीही तुमच्या संकटाला धावून येणार नाही, फक्त संग्राम भैया येतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, महापालिका कामगार युनियनचा अनुभव आहे, महापालिका कामगारांचा अनुभव आहे. म्हणून मी सर्व महापालिका कामगारांच्या वतीने व आमच्या युनियनच्या वतीने सर्वांच्या वतीने माननीय संग्राम भैया जगताप यांचं खूप खूप आभारी व ऋणी आहे. त्याचबरोबर आम्हाला या आंदोलनात माननीय आमचे आयुक्त साहेब डांगे साहेब यांनी पुष्कळचं सहकार्य, पुष्कळचं म्हणजे त्याला सीमा नाही इतकं सहकार्य केलेलं आहे त्यांनी, त्यांचंही मी आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.